तुम्हा सर्व मुलींना, स्त्रियांना शिक्षणाचं द्वार त्यांनी खुलं केलं असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यानिमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी थांबलेलो आहोत. प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री खोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर, आजच्या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय जाधव सर या सर्वांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. विद्यार्थी मैत्रिणींनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. अविद्या म्हणजे काय? तर निरक्षरता. माणसाची प्रगती जर खऱ्या अर्थाने जर कशामुळे होत असेल तर ती म्हणजे शिक्षणाने होते, ज्ञानाने होते. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये ज्ञानाची आणि शिक्षणाची शिदोरी पेरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. आपल्या पत्नीला म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन, त्यांना सुशिक्षित करून त्यांनी मुलींना शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी सुरू केलं. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आहोत, तुम्ही आज या ठिकाणी आहात, हे सर्व श्रेय जर कुणाला जात असेल तर ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. आज त्यांची पुण्यतिथी आहे, आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्ताने आज आपण प्रशालेमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांना आदरांजली अर्पण करत आहोत.
आनंदाने जीवन जगावा प्रत्येक इथला माणूस आणि एकीने नांदावा प्रत्येक इथला माणूस. स्त्री शिक्षणाबरोबरच समाजातील एकतेसाठी प्रयत्नशील असणारे आणि खऱ्या अर्थाने समाजरचनेचा कायापलट करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारकार्यास विनम्र अभिवादन. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, प्रशालेच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.